नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये निरूपाने पंकज आणि देविकाच्या नाकावर टिचून थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये सत्याला आपला बबड्या म्हणत आईच्या मायेने घेतलं आपल्या मिठीत. आता मात्र हे बघून निरूपा आणि पंकजला धक्काच बसलेला असतो. तर इथे आता मीरा किचनमध्ये स्वयंपाक करत असते. त्याच वेळेस सत्या रवी, रिया, आजी समद्यांना किचनमध्ये घेऊन येतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्या दादा अरे काय चालू आहे तुझं? आम्हा समद्यांना तू इकडे का घेऊन येतोय सत्यदादा बोल ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघा शांत शांत सगळ्यांनी आणि माझं नीट ऐका तुम्ही. हे बघा आपण एवढं पिकनिकला गेलो होतो, आपल्याला थर्टी फर्स्टची पार्टी साजरी करायची होती की नाही? तेव्हा रिया म्हणू लागते, हो पण काय करणार सत्यदादा, सगळा काही प्लॅन चौपट झाला ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग रिया मला काय वाटतं माहिती, आपला तिकडचा प्लॅन जरी फेल झाला असला ना तरी आपण घरात पार्टी साजरी करूया की थर्टी फर्स्टची. आणि निरूपाची पण इच्छा आहे बरं का पार्टी साजरी करायची. तेव्हा लगेच आता मीरा खुश होते आणि म्हणू लागते खरंच? त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, नको ना रे सत्यदादा, हे बघ आता ना सगळ्यांचे मूड ऑफ झालेत. हे बघ आता पंकज दादा आणि देविका वहिनी पण नाही येणार पार्टीला आणि त्यातली त्यात मम्मा पण रागवलेली आहे, ती कशाला होकार देईल? नाही नको, मला असं वाटतंय यंदाच्या वर्षी आपण थर्टी फर्स्टची पार्टी करायलाच नको. तेव्हा रिया म्हणू लागते, हो सत्यदादा, रवीचंही म्हणणं बरोबर आहे, सगळ्यांचा मूड ऑफ झालाय ना. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, समद्यांचा असू द्या मूड ऑफ, पण माझ्या आईची इच्छा आहे थर्टी फर्स्टची पार्टी साजरी करायची आणि हा सत्या मुलगा म्हणून आईची इच्छा पूर्ण करणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो चालेल, मी तुमची मदत करेल, मला सांगा काय करायचंय. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, ग्रेट आ सत्यदादा, तू तयार आहेस, मीरा वहिनी तयार आहेस, मग मी पण तयार आहे. मग आजी तुम्ही आणि तुमचा हा नातू रवी दोघेजण काय करायचे ते ठरवा बरं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, चालेल, तुम्ही समधे जण जर तयार असाल तर मी पण तयार आहे, आपण करूया मस्त एन्जॉय घरातच, हो की नाही? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, तुम्ही म्हणतायत ना तर आपण घरात पार्टी साजरी करूया, पण आ या सगळ्या पार्टीत देविका आणि पंकजच्या शिक्षा पाळून झाल्याच पाहिजे, त्या दोघांना या पार्टीत सामील करून घ्यायचं नाही हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही आजे, अगं त्या दोघांच्या शिक्षा चालूच असणार आहे आणि तसंही पार्टीचं डेकोरेशन करण्यासाठी सगळी कामं करण्यासाठी आपल्याकडे दोन फुकटचे फुकटची माणसं आहे की, मग समधी कामं त्यांच्याकडनं करून घ्यायची, हो की नाही आजे? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो चालेल, मग चला पटकन आपण समधेजण तयारीला लागूया. असे म्हणत आता सगळेजण तयारीला लागलेले असतात. तर इकडे देविका आणि पंकज आता रूममध्ये आलेले असतात. आता कॉटवरती सत्याने जे भूतांचे कपडे ठेवलेले असतात ना, त्यावरती अशी सापळ्याची चित्र असतात. आता मात्र हे कपडे बघताच लगेच देविका म्हणू लागते, शी कसले कपडे ते विचित्र. पंकज, अरे या रियाला असली शिक्षा कोणी द्यायला सांगितली होती? इनोसंट आहे म्हणे, लहान आहे. कसली आली लहान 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 म्हणून ना सगळ्यांनी डोक्यावर घेतलंय तिला. मला ना अजिबात पटत नाही आहे पंकज हे. अशी कोणी कोणाला शिक्षा देते का? काय तर म्हणे भूतांचे कपडे घालून घरात फिरायचं. मला हे अजिबात पटले नाही आहे पंकजा. तुला काय वाटतं पंकज, बोल ना. तेव्हा पंकज लागतो, बेबी गप्प बैस, अगं जास्त मोठ्याने बोलू नको, आपल्याला शिक्षा दिली, गप्प बसायचं सांगितलेलं आहे. आणि आपण जर बोलताना त्यांनी ऐकलं ना बेबी तर ते लोक अजून शिक्षा देतील. ते लोक कसे तुला माहिती नाही आहे बेबी, गप्प बैस. तेवढ्यात लगेच आता दरवाजातनं म्हणजे रूममध्ये सत्या आलेला असतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, काय झालं, तुम्ही दोघे कसली चर्चा करतायत का, बोलतायत का तुम्ही दोघे? तेव्हा लगेच आता पंकज आपलं तोंड असं शिवल्यासारखं बंद करतो आणि असं खुणा करून सत्याला सांगू लागतो, नाही नाही मी एकदम गप्प बसला होतो, असे आता खानाखुणा करून पंकज म्हणत असतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, चला चला तुम्ही अजून तुमच्या तयारीला लागले नाहीत का, चला आता माझी शिक्षा सांगण्याची वेळ झाली बरं का. तेव्हा लगेच आता देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, आता एवढ्या समध्यांनी शिक्षा दिल्या त्या एकीकडे आणि या सत्याची शिक्षा एकीकडे असते, आता हा सत्या काय शिक्षा देणार आहे असा मात्र दोघांनाही धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता सत्याने आपल्या हातात आता इथे फुग्यांचे पॉकेट आणलेले असतात. तेव्हा आता लगेच ते पॉकेट सत्य दाखवतो आणि मला लागतो, हे बघा मी काय आणलंय तुम्हाला शिक्षा देण्यासाठी, हे बघा फुगे आहेत फुगे, देविका पंकज फुगे फुगवता येतात ना तुम्हाला, मग आता आम्हाला घरात थर्टी फर्स्टची पार्टी साजरी करायची, आ पण त्या पार्टीत तुम्ही दोघांनी समधी कामं करायची, ते डेकोरेशनचं काम, स्वयंपाकाचं काम, समधी कामं तुमची असणार आहे. त्यामुळे मीही तुमच्यासाठी एक खास असं काम आणलंय. हे बघा हे फुगे तुम्हा दोघांना फुगवायचेत. हा म्हणजे घाबरू नका, मी लगेच एवढे तीन तीन पॉकेट नाही देणार तुम्हाला, एकच पॉकेट देणार आहे. पंकज तुला एक आणि तुझ्या या बबडीला एक. हे बघा हे दोनही पॉकेट तुम्ही दोघांनी फुगवायचे आणि त्यातला एक जरी फुगा फुटलाय ना तर एका फुग्याच्या बदल्यात पंचवीस फुगे वाढव दिले जाणार. एक फुटला की पंचवीस वाढव, दुसरा फुटला की पंचवीस वाढव. त्यामुळे फुगे नीट फुगवायचे, अजिबात फुटू द्यायचे नाही. आता मात्र लगेच सत्याने एक गुलाबी रंगाचं जे पॉकेट असतं ना ते देविकाला दिलेलं असतं आणि पांढऱ्या रंगाचं जे पॉकेट असतं ते पंकजला. आता दोघांनाही फुगे फुगवण्यासाठी कॉटवरती बसवलेलं असतं. देविकाला तर मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला चला बबड्या बबडी, तुमच्या मनात जी काही रागाची हवा असेल ना ती बाहेर काढा आणि हे समदे फुगे फुगवा, पण फुटता कामा नये, नाहीतर मग हाताने जिरवून घ्या. आता मात्र इथे पंकजने फुगे फुगायला घेतलेले असतात, पण मात्र नका का तो फुगा फुगतच नसतो. देविकालाही काही जमत नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आवरा पटापटा, शिक्षा सुरू झाली, फुगे फुगवा, डेकोरेशन करायचंय तुम्हाला.
आता मात्र पंकजचा पहिला फुगा फुगलेला असतानाच फटकन त्याचा बाहेर होतो. आता मात्र सत्या म्हणू लागतो, वा बबड्या, एक नंबर काम केलं, चल आता तुला पहिल्यांदाच पंचवीस फुगे अजून भेटणार आहे, वा खूपच प्रॉफिट केलंय तू, चल चल धर हे पंचवीस फुगे. असे म्हणत आता अजून एक पॉकेटभर फुगे पंकजला भेटलेले असतात. आता मात्र देविका घाबरते, अरे बापरे, माझ्याकडनं जर फुटला तर मलाही अजून पंचवीस. आता देविका हळूहळू फुगा फुगवण्याचा प्रयत्न करत असते. देविकाचा मात्र फुगलेला असतो. तर आता पंकज दुसरा फुगा फुगवतो, तिसरा फुगा घेतो आणि फटकन त्याच्या तोंडावरती उडून लागतो. आता मात्र लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता इकडे देविकाकडनं फुगा फुटलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला बबड्याच्या पायावरती पाय देऊन देविकानेही तेच केलेलं आहे, चला चला चला. कसं आहे ना देविका, तुम्ही दोघे जे काही करताना ते मिळून करताना, मग धर तुलाही दुसरं पॉकेट हा. आता दोन दोन पॉकेट झालेत. त्याच वेळेस आता तिसऱ्यांदी फुगा घेतल्यानंतर दोघांचेही बरोबर सारख्याच वेळेस फुगे फुटलेले असतात. आता सत्या दोघांनाही अजून तिसरं एक एक पॉकेट देतो आणि मग लागतो, चला चला पटकन आवरा, फुगे फुगवा. आता मात्र कातो कातो इथे दोघेही घाम येईपर्यंत फुगे फुगवत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आवरा आवरा, ही फुगे फुगून तुमच्या तोंडात अंगात जी काय हवा आहे ना ती सगळी संपली पाहिजेत, चला चला आवरा, पटापट फुगे फुगवा. आता मात्र दोघांचे जे काय हाल चालू असतात ना फुगे फुगवताना, ते बघून सत्याला असं कसलं हसू येत असतं ना, सत्या मात्र खूपच जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस आता घामाघूम होत इथे कसे तरी पंकज आणि देविकाने फुगे फुगवलेले असतात. दोघांचंही काम फुगे फुगवण्याचं चालूच असतं. तर इकडे आता मीराने बटाटवडे करण्यासाठी बटाटे उकडायला टाकायची सुरुवात केलेली असते. आता मीराने कुकर गॅसवरती ठेवलेला असतो. तेवढ्यात रूममधनं निरूपा येते आणि आता निरूपा म्हणू लागते, मीरा अगं काय करणार आहे आज, आज काहीतरी खास करणार असशील ना जेवणासाठी. आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, खास असं काहीच नाही, मी ना डाळ भात आणि भाजी बनवणार आहे. आता निरूपाला राग येतो, एवढा आज थर्टी फर्स्ट असूनही रोजच्यासारखं डाळ भात आणि भाजी काय मीरा. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी तेच बनवणार आहे. मीराने आता पटकन आपल्या हातात जे बटाटे घेतलेले असतात ना ते पाठीमागे लपवलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गं मीरा, काय लपवते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय सासूबाई, काहीच लपवत नाही, हे बघा मी आता लगेच पटापट आवरायला घेते, मला ना डाळ खिचडी बनवायची आणि भाजी बनवायची ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय आता तर डाळ भात म्हणाली होती, आता डायरेक्ट डाळ खिचडी, अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही मला ते डाळ भातच म्हणायचं होतं पण चुकलं असेल माझं, मी त्याबरोबर पापड लोणचं समदं काही करेना, जा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जा रूममध्ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय पापड लोणचं काय बोलायली मीरा तू, अगं पिकनिकवरून आलोय ना आपण, भूताटकी गेली नाही का तुझी अजून, काय बडबड करते ना तुझी तुलाच कळत नाहीये.
जाऊ दे चल, मी जाते माझ्या माझ्या रूममध्ये. नाही नको, रूममध्ये सुद्धा कंटाळा आलाय, मी हॉलमध्ये जरा वेळ बसते, असे म्हणत आता निरूपा लगेच हॉलमध्ये बसते. त्याच वेळेस दरवाजातनं आता रवी रिया आलेले असतात. रवी रियाने भरपूर असं डेकोरेशन करण्यासाठी दोन पिशव्याभर सामान आणलेलं असतं. आता दोघेही आपल्या रूमकडे निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, एक मिनिट थांबा, कुठनं आलात तुम्ही, कुठे गेला होतात? तेव्हा लगेच आता लगेच रिया आणि रवी दोघेही एकमेकांकडे बघू लागतात, कुठे गेलो होतो, कुठे चाललोय? तेव्हा लगेच रिया पटकन रवीला चापट मारते, आपण आपल्या रूममध्ये चाललोय ना, मग सांग ना मॉमला. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो आम्ही आमच्या रूममध्ये चाललोय, असे म्हणत दोघेही आता पिशव्या घेऊन पटकन आतमध्ये जाणार. तेच निरूपा म्हणू लागते, थांबा, आणि त्या पिशव्यामध्ये काय आणलंय, काय आहे त्यात, कुठून काय आणलंय? तेव्हा रवी म्हणू लागतो, कुठून काय आणलंय? रियाही तेच म्हणू लागते, कुठून काय आणलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए काय चालू आहे तुमच्या दोघांचं, मी प्रश्न विचारते ना, मग माझाच प्रश्न मला कशाला सांगतायत, उत्तर द्या मला, काय आणलंय त्यात कुठून? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, शॉ शॉ शॉपिंग. त्यावर आता रवी म्हणू लागतो, हो हो रियाची शॉपिंग, रियाची शॉपिंग. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एवढी शॉपिंग? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मॉम, माझ्या मनात आलं ना की ते मी घेतेच आणि म्हणून माझी एवढी शॉपिंग झाली. चल रवी आपण पटकन रूममध्ये जाऊया. त्याच वेळेस आता पिशवीत ज्या बाटल्या आणलेल्या असतात ना त्यांचा असा खळखळ आवाज येऊ लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, एक मिनिट, अरे तुम्ही शॉपिंग करायला गेला होता ना, मग या दारूच्या बाटल्यांचा आवाज आल्यासारखा आवाज काय येतोय पिशवीतनं, खळखळ खळखळ, कसल्या बाटल्या आणल्या दाखव बघू, दाखव मला बघू दे. तेव्हा लगेच आता नि इथे निरूपाला कसं थांबवावं, आईला काय सांगावं, रवीला काही सुचत नाही. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, मॉम मॉम ते दारूच्या बाटल्या नाही, त्या ना सेंट सेंट नसतो का फुसफुस फुसफुस मारायचा, त्या बॉटल आहे, परफ्यूम परफ्यूम. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, एवढ्या एवढ्या वाजतायत त्या, एवढ्या बॉटल घेतल्यात रिया? तेव्हा रिया म्हणू लागते, हो मॉम, म्हणजे कसं आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम होते ना तिथे, मग रवीने सगळे मारून बघितले, सगळ्यांचा वास खूप छान होता, अगदी फुलांसारखा. तेव्हा मी म्हटलं रवी आपण सगळे ट्राय करून बघूया, म्हणून आम्ही सगळे घेऊन आलोय. चल रवी आपण रूममध्ये जाऊया आणि फुसफुस फुसफुस परफ्यूम मारून बघूया, चालेल? असे म्हणत दोघांनीही तिकडनं निसटून घेतलेलं असतं. आणि आता लगेच दोघेही आपल्या रूमकडे न जाता सत्यदादाच्या रूमकडे जातात. त्याच वेळेस निरूपाला धक्काच बसतो, शॉपिंग केली म्हणे, परफ्यूम आणले आणि मग हे सत्याच्या रूममध्ये का गेलेत? नक्कीच काहीतरी भानगड दिसती का, यांनाही भूताटकी लागली, सगळे असे भूताटकीसारखे का वागतायत ना तेच कळत नाही, मला जाऊन बघावं लागतंय नेमकं सत्याच्या रूममध्ये चालू आहे काय ते. असे म्हणत आता निरूपा लगेच सत्याच्या रूमकडे निघालेली असते. त्याच वेळेस हॉलमध्ये आजी येते, थांब निरूपा, कुठे निघालीस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई मी ते सत्याच्या रूममध्ये चालले होते. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पण सत्या घरात नाहीये, तू कशाला जाते त्याच्या रूममध्ये?
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही ते सासूबाई मला बघायचं होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं किती दगदग झाली तुझी, असे म्हणत आता लगेच आजी निरूपाच्या तोंडावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, खरंच निरूपा अगं जेव्हापासनं तू पिकनिकला गेली ना तेव्हापासनं अगदी तुझा हा चेहरा थकल्यासारखा वाटतोय ग. निरूपा मला काय वाटतं, तू रूममध्ये जा आणि जरा वेळ आराम कर बरं, तुला बरं वाटेल. आता निरूपाला तर धक्काच बसतो, ही म्हातारी चक्क मला आराम करायला सांगते, काय झालंय हिलाही या मीरा आणि रवीसारखं भूताटकीने झपाटलं की काय, काय चालू आहे सगळं. त्याच वेळेस निरूपा मला लागते, नाही सासूबाई ते ना मी बघून येते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा सांगितलेलं समजत नाही, रूममध्ये जा म्हटलं की रूममध्ये जायचं, चल पटकन. तेवढ्यात पंकज आणि देविकाच्या रूममधनं फुगे फुटण्याचा आवाज येऊ लागतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, बरं ठीक आहे, मी सत्याच्या रूममध्ये नाही जात, मी पंकजच्या रूममध्ये बघून येते काय चालू आहे ते. असे म्हणताच आजी पटकन निरूपाचा हात पकडते आणि म्हणू लागते, ए निरूपा तुला सांगितलेलं समजत नाही, चल रूममध्ये, काय तर मी याच्या नाही त्याच्या रूममध्ये जाते, कशाला काय गरज आहे, चल पटकन रूममध्ये आणि आराम कर, थकलीस तू. असे म्हणत आजी लगेच निरूपाला तिच्या रूममध्ये ढकलून देते आणि दरवाजा बंद करते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हातारी हे जबरदस्तीच करते सतत नेहमी माझ्यावरती, आता मला इथे रूममध्ये का कोंडून ठेवलंय ना काहीच कळत नाही. असे म्हणत आता इकडे निरूपाला मस्त रूममध्ये बंद केलेलं असतं. तर इकडे आता मीराने किचनमध्ये आता बटाटे उकडून ठेवलेले असतात, समधी काही तयारी झालेली असते. त्याच वेळेस आजी, सत्या आणि सगळेजण येतात आणि पंकज आणि देविकालाही आणलेलं असतं बरं का. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय गं मीरा बटाटे वगैरे उकडून झाले ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी समधी तयारी झाली. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग चला बबड्या आणि बबडी, आजीने जी काही शिक्षा दिली ना त्याची सुरुवात करा, हो की नाही आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो देविका तू बटाटे वडे बनव आणि पंकज ते तळेन, आणि हो त्यानंतर पार्टीत वेटर बनून दोघांनी समद्यांचं समदं काही बघायचं आहे, कुणाला पाणी काय जे हवं असेल ते समदं बघायचं, चालेल ना? ही माझी शिक्षा आहे आणि ती तुम्हाला पार पाडावीच लागेल. आणि हो पार्टी संपेपर्यंत तुम्हाला समद्या समद्यांनी जे काही शिक्षा दिल्यात ना त्या पाळूनच पार्टीत राहायचं बरं का. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, किती कामं केलीत आम्ही दिवसभर, खूप थकल्यासारखं झालंय, मला तर खूप भूक लागली, पण ही म्हातारी आम्हालाच वडे बनवायला सांगते, काय करू हिचं मी. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, चला पटकन लागा कामाला, अजून भरपूर काम आहे, वेटर व्हायचंय बरं तुम्हाला. असे म्हणत आता आजी, सत्या सगळेजण तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच पंकज पटकन गरम कुकर पकडतो. आता त्याला बटाटे काढायचे असतात ना, आता गरम कुकर पकडताच पंकज जोरजोरात ओरडू लागतो, अयो अयो बाबो.
आता देविका म्हणू लागते, काय झाले पंकज, काय झालंय? आता देविका मात्र पंकजच्या हातावरती फुंकर मारू लागते. दोघांचेही मात्र बेहाल झालेले असतात. त्याच वेळेस आता इथे दोघांनीही मस्त गरमागरम वडे तळलेले असतात. पंकजचं तळण्याचं काम चालू असतं. देविका मस्त वडे बनवून त्यात टाकत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बेबी ए मला ना खूप भूक लागली रे, काय करायचं? तेव्हा पंकज लागतो, बेबी इथे आत्ता कोणी दिसत नाहीये, सगळेजण आपापल्या रूममध्ये दिसत आहेत, चल आपण दोन वडे पटकन खाऊन टाकूया, कुणाला कळणार आहे आपण काही खाल्लंय की नाही. तेव्हा देविका म्हणू लागते चालेल. त्याच वेळेस आता पंकज पटकन ताटातनं दोन वडे हातात घेतो आणि असे फुकू लागतो. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, काय रे झाले का नाही तळून? आता पंकज घाबरतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, खाली ठेव, फुकतोय कशाला, अरे ते आपोआप थंड होतात, ठेव खाली. आता मात्र लगेच पंकज आणि देविका एकमेकांकडे बघू लागतात. आजीबरोबर मीराही किचनमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आता किती झालेत? एक दोन तीन असे आजी मोजू लागते. तर ताटात तळून झालेले वडे दहा असतात. तर आता देविकाने जे काही बनवलेले असतात ना ते पाच असे मिळून पंधरा वडे झालेले असतात. आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, पंधरा झालेत ना, मग ते भरपूर होतील आपल्या समद्यांना. आणि हो पटकन तळून घ्यायचे आणि झाल्यानंतर मला आवाज द्यायचा, कारण तुमची दुसरी शिक्षा सुरू होणार आहे. पण तुम्ही आवाज कसे देणार, तुम्हाला तर रवीने शिक्षा दिली ना गप्प बसायची, बोलून चालणार नाही. मग काय करायचं? मीरा तू इथे राखण थांब आणि या दोघांचं झालं की मला लगेच आवाज दे. तेव्हा मीरा म्हणू लागते चालेल चालेल असे म्हणत आजी आपल्या रूममध्ये जाते. आता मात्र देविका आणि पंकजचे खाण्याचे तर वांदेच झालेले असतात, कारण मीराला राखण ठेवलेलं असतं ना. दोघेही आता नाक डोळे मुरडत मीराकडे बघत वडे तळत असतात. तर आता इकडे वडे तळण्याचं काम पूर्ण झालेलं असतं. पंकज आणि देविका खूप थकलेले असतात. ते आता आपल्या रूममध्ये जाऊन बेडवरती पडतात. त्या क्षणाला सत्य येतं आणि दोघांच्या अंगावरती ते काळे भूतांचे कपडे फेकतो आणि मला लागते, ए अरे पार्टी आपल्या घरात, झोपलेत काय, वेट राहत तुम्ही, उठा पटकन आणि तुमचा हा ड्रेस घालून तयार व्हा, रियाच्या शिक्षेला सुरुवात झाली, चला पटकन. तेव्हा लगेच आता पंकज मात्र सत्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बबडे जा पटकन आतमध्ये, चेंज करून ये, जा लवकर हा, उशीर करू नको. देविका आता ते कपडे घेऊन आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या पटकन आता त्या कपड्यांची चेन काढतो आणि पंकजला म्हणू लागतो, बबड्या धर पटकन घालून घे असे म्हणत सत्याने जबरदस्तीने आता पंकजच्या गळ्यात तो शर्ट कोंबलेला असतो. तर आता इकडे बाहेर मध्ये समधी काही तयारी झालेली असते. तर इकडे निरूपा मात्र निरूपा आपल्या रूममध्ये एकटीच बसलेली असते. तिला खूप बोर झालेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय करू या म्हातारीचं, मला घरात बसून ठेवलंय, सारखं मोबाईल बघूनही कंटाळा येतो, काय त्यावरती तेच तेच रील असतात, सगळेजण थर्टी फर्स्टची तयारी करतायत, मस्त एन्जॉय करतायत आणि आपण बघायची त्यांची रील, आपलं काय काहीच नाही, बसलोय घरात. आणि हे हे गेलेत मस्त त्यांच्या मित्रांबरोबर पार्टी साजरी करायला.
माझं किती छान प्लॅनिंग झालेलं होतं, पिकनिकला गेल्यानंतर अशी पार्टी करू, थर्टी फर्स्टची अशी मज्जा करू, तशी करू, पण काहीच नाही. या पंकज आणि देविकामुळे हे सगळं झालंय. खरं तर ना ही देविकाच पंकजच्या मनात काही ना काही भरवत असते आणि हा आपलं बिंडोक ध्यान ते तिचंच ऐकतं आणि तेच समज करतं, बिंडोक नाही तर. असे म्हणत असतानाच हॉलमधनं आजीचा आवाज येतो, निरूपा अगं निरूपा चल बाहेर ये लवकर, झोपली नसशील घोरत नसशील ना तर लवकर ये. आता लगेच निरूपा मला लागते, आले आले सासूबाई, ही म्हातारी पण ना सारखी माझ्या मागे मागे करत असते. असे म्हणत आता निरूपा इकडे हॉलमध्ये येते. तर हॉलमध्ये येतात सगळीकडे अंधार असतो, लाईट बंद असतात. तेव्हा निरूपा मला लागते, ए रवी रिया, सासूबाई, सत्या मीरा कुठे आहात सगळे? पंकज देविका अरे घरात लाईट का नाही येत, काय झालंय? असे म्हणताच आता लगेच लाईट सुरू होतात. आता मात्र पूर्ण हॉल असा झगमग सजवलेला असतो, खूप छान लाइटिंग, डेकोरेशन, फुगे वगैरे, न्यू इयरचं असं सेलिब्रेशन करण्यासाठी छान अशी तयारी झालेली असते. आता ही बघून निरूपा खूपच खुश होते आणि मला लागतं, अरे बापरे थर्टी फर्स्टची पार्टी, वाव काय मस्त डेकोरेशन केलंय, एक नंबर भारी. सगळेजण आता समोर येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आवडलं का नाही डेकोरेशन, मग करायची ना थर्टी फर्स्टची पार्टी. त्याच वेळेस आता देविका आणि पंकजला या भूतांच्या कपड्यात बघून आता निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा दोघांकडे बघत म्हणू लागते, नाही मला अजिबात मूड नाही, ज्याला करायची ना त्याने करा पार्टी, मला नाही करायची. असे म्हणत निरूपा सोफ्यावरती बसते. त्याच वेळेस आता पंकज आणि देविका खुश होतात, कारण जर आईने परवानगीच दिली नाही तर यांचं हे सगळं फेल जाणार आणि पार्टी होणारच नाही. यामुळे पंकज आणि देविका आनंदून जातात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या आता निरूपाला काही म्हणायचं नाही, घड्याळ बघ बरं तुझं, फक्त निरूपा तुझ्याकडे दहा मिनटं आहे. हे बघ दहा मिनटात तू होकार कळव नाही तर नकार कळव. जर तुला नसेल पार्टी करायची तर रूममध्ये निघून जा. एकदा कोण तू नकार दिला, तुझा वेळ संपला की तुला आम्ही सेलिब्रेशन करायला पार्टीत घेणार नाही आहोत, लक्षात घे. त्यामुळे दहा मिनिटात विचार कर आणि आम्हाला लवकर करव. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काही बी म्हणा, मला नाही करायचं एन्जॉय तुमच्या संग, मला ना मूडच नाही, सगळा मूड ऑफ झाला आहे माझा, तुम्हाला काय करायचं ते करा. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मॉम असं काय करताय, अहो पार्टीत खूप मज्जा असणार आहे, अहो पार्टीसाठी आम्ही छान असे वडे केलेत गरमागरम, चिप्स असणार आहे. आणि तेव्हा रवी म्हणू लागतो, मॉम अगं फक्त चिप्स आणि वडे नाही, अगं त्यासाठी थम्सअपही आणलं आहे, बाटल्या वाजत नव्हत्या का मगाशी, तुला आवडतं ना ते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो हे तर काहीच नाही, हे फक्त ट्रेलर आहे, अभी तो पिक्चर बाकी आहे, अजून आपल्याला रवी भाऊजींच्या हातची दम बिर्याणी पण खायची आहे ना आणि मस्त एन्जॉय करायचं आहे. त्याच वेळेस आता रवी केक आणतो आणि म्हणू लागतो, मॉम हे बघ फक्त खायचं प्यायचं नाही, अगं एकदा का नवीन वर्ष सुरू झालं की आपल्याला हा केक कट करायचा आहे, तो खायचा आहे, मस्त नाचायचं आहे, गायचं आहे, गेम खेळायचा आहे, सगळं काही होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आणि एवढंच नाही, आपण ही पार्टी एन्जॉय करत असताना आपल्याकडे हसण्यासाठी ही दोन भूतं आहेत की, ए भूतं बघून आपल्याला आपोआप हसू येईल. बघ बघ दोन भूतं कशी दिसतायत ते. आता मात्र निरूपालाही हसू आलेलं असतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, बास आता कोणीही काहीही बोलायचं नाही, निरूपा तुझी वेळ सुरू होते. दहा नऊ आठ असे आकडे आजीने मोजायला घेतलेले असतात. आता लगेच शेवट सत्य म्हणू लागतो, तीन दोन एक, वेळ संपली. त्याच वेळेस निरूपा पटकन भोंगा हातात घेऊन येते आणि जोरात भोंगा वाजवते. ए बघताय काय, आता नवीन वर्ष येतंय, चला गाणं लावा वाजवा. आता देविका पटकन रागानेच पंकजकडे बघते, कारण सगळा काही प्लॅन विस्कटला पुन्हा. हे सगळे एन्जॉय करणार आणि आपण भूतांसारखं यांच्याकडे बघत बसायचं. त्याच वेळेस रिया पटकन देविका आणि पंकजला बाजूला ढकलून देते, मागे उभे राहा, आणि मस्त गाणं लावते. सगळेजण आता छान असा डान्स करायला लागलेले असतात, खूपच आनंदून गेलेले असतात. रवी, रिया, मीरा, सत्या, आजी आणि निरूपा सगळेजण छान एन्जॉय करत असतात. निरूपा आता नाचता नाचता मात्र सत्याचा हात पकडते आणि सत्याचा हात धरून नाचू लागते. सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. तर आता इथे लगेच रवी म्हणू लागतो, चला चला आता बारा वाजत आले. आता मीरा आकडे मोजते, तीन दोन एक, बारावरती काटा गेलेला असतो. आता लगेच सेलिब्रेशनला सुरुवात झालेली असते. इथे आता आजी आणि निरूपाच्या हातनं केक कट झालेला असतो. तेव्हा निरूपा पटकन केकचा एक तुकडा उचलते आणि समोर सत्य उभा असतो. आता सत्याच्या तोंडात भरवणार, सत्याही पटकन आता आ करतो. त्याच वेळेस निरूपा थबकते. आता मात्र लगेच पंकज आणि देविका एकमेकांकडे बघतात. आता काही मॉम या सत्याला केक भरवणार नाही असं त्यांना वाटू लागतं. पण आजी पटकन निरूपाचा हात पकडते आणि सत्याच्या तोंडात तो केक भरवते. आता मात्र देविका आणि पंकजला खूपच राग येतो. तर मात्र सत्याला खूपच बरं वाटतं, कारण त्याच्या नवीन वर्षाची सुरुवात त्याच्या आईच्या प्रेमापासून झालेली असते ना. धूमकेतूलाही हे बघून खूप बरं वाटतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पार्टी खूपच मस्त रंगलेली असते. या भूतांनाही या पार्टीत खूप नाचवलेलं असतं. पंकज आणि देविकाची पूर्ण वाट लागलेली असते. तर त्याच वेळेस आता निरूपाला मात्र कोणीतरी दाज दारू पाजलेली असते. आता हे काम कुणाचं असणार, पंकज आणि देविकाचं. पण मात्र इथे सगळं काही उलटंच झालेलं असतं. आता दारू पिलेली भडकलेली म्हणजे गुंगलेली निरूपा मात्र आता सत्याजवळ येते आणि प्रेमाने सत्याचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, बबड्या ए माझ्या बबड्या असे म्हणत आता निरूपा प्रेमाने सत्याच्या तोंडावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, हाच आहे माझा बबड्या, लाडका बबड्या असे म्हणत त्याला मिठीत घेते आणि म्हणू लागते, बबड्या मी तुझी उद्या दृष्ट काढे ना, तुला कोणाचीही दृष्ट लागायला नको ह्या अशा भूतांची, असे म्हणत आता निरूपा लगेच देविका आणि पंकजकडे हात करते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, उद्या कशाला, भूतं आजच आहेत ना, मग आजच दृष्ट काढूया, असे म्हणत आता निरूपा लगेच सत्याची दृष्ट काढू लागते. आल्या गेल्यांची या भूताकुतांची दृष्ट नको लागायला. आता मात्र लगेच असे म्हणत निरूपाने सत्याला आपल्या मिठीत घेतलेला असतो. हे बघून पंकज आणि देविकाला धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढे अजून या पार्टीत काय काय मज्जा बघायला भेटणार आहे, अजून काय काय होणार आहे हे बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.